शुभेच्छा फलकांचा भार. शहरात रात्री विद्युत पथदिव्यांचा उजेड असावा. रात्री अपरात्री कुठल्याही अनुचित घटना घडू नये आणि नागरिकांच्या घरी वीज पुरवठा व्हावा यासाठी पथदिव्यांचा उजेड आवश्यक आहे. यासाठी शहरातील मुख्य महामार्ग आणि शहरातील अंतर्गत भागात विद्युत पथदिव्यांसाठी विद्युत खांब लावण्यात आले, परंतु हे विद्युत खांब सध्या पथदिव्यांची जबाबदारी सांभाळत असतानाच आता त्यांना स्वयंघोषित जनप्रतिनिधी आणि स्वयंघोषित नेत्यांच्या शुभेच्छा फलकाचाही भार सोसावा लागतो आहे. महिनोमहिने जनप्रतिनिधी आणि स्वयंघोषित नेत्यांच्या शुभेच्छा, स्वयंघोषित जनप्रतिनिधींचे ओझे या विद्युत खांबाला सांभाळून द्यावे लागत आहे. राज्य महामार्गासह शहरातील अंतर्गत रस्त्यांवरील विद्युत खांबावर ठिकठिकाणी बॅनर लावण्यात आले आहे. विद्युत खांबावर बॅनर लावताना एखाद्याच्या दुर्दैवी पावसाच्या कारणाने शॉक लागू शकतो. तसेच शहराचे सौंदर्यीकरण वेगवेगळ्या विभागात विभागले जात आहे. ही बाब नगरपालिकेच्या कर्तव्यदक्ष मुख्याधिकाऱ्यांनी जाणीवपूर्वक करून दुर्लक्ष केले आहे. तसेच काही महिन्यांपूर्वी रुजू झालेले उपविभागीय अधिकारी यांनी याकडे दुर्लक्ष केले असल्याचे देखील दिसून येत आहे.